नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी राहत होता. त्यांच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावणातील नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी शेत नांगरू लागला. नांगराचा फाळ वारुळाला लागला. नागाच्या पिल्लांना जखम झाली, त्यामुळे ती मरून गेली. काही वेळाने नागिन आली. तिची पिल्लं शोधू लागली. बघते तर वारूळ नाही आणि पिल्लेही नाही. शेतात तिला नांगर दिसला. रक्ताने भरलेला फाळ दिसला. झालेला प्रकार तिच्या लक्षात आला. शेतकऱ्याच्या फाळाने आपला निर्वंश केला, आपणही त्याचा निर्वंश करायचा असं तिने ठरवले. शेतकरी, त्याची बायको, मुलं, लेकी, सुना घरात होती. सर्वांना तिने दंश केला. शेतकऱ्याचा तिने निर्वंश केला. शेतकऱ्याची एक मुलगी परगावी होती. नागिन फारच संतापली होती. लगेच नागिन परगावी गेली. ती मुलीच्या घरी आली. मुलगी नागपूजा करीत होती. पाटावर नाग नागिन 9 नागकुळ काढली. मोठ्या श्रद्धेने लहा दुधाचा नैवेद्य दाखवित होती. दूध पिऊन नागिनीची भूक भागली. सारं विसरून ती संतुष्ट झाली. खरं रूप घेऊन ती उभी राहिली. मुलीला म्हणाली, तू कोण बाई? तुझे आई वडील कुठे आहेत? बाई म्हणाली, मी आहे नागिन, घाबरू नकोस, नाही होत वाघीण. झाला प्रकार तिने सांगितला. मुलीने तिला वासा मागितला. नागिन म्हणाली, तुझ्या पूजेने मी खूप खुश झाले. हत्येचा प्रकार विसरून गेले. आता तुला देते वासा, विसरू नको तू खासा. आजची आहे नागपंचमी. आज तळलेलं खाऊ नये, शेत जमीन खणू नये, भाज्या आज चिरू नये, तव्यावर काही शिजू नये. आणि देतीये अमृताची कुपी, तुम्हा देईल संजीवनाची खुशी. मुलगी ती घेऊन लगेच माहेरी आली. सर्वांच्या मुखात तिने अमृत घातलं. सर्व जिवंत झाली. सर्वांना खूप आनंद झाला. घडलेली सर्व हकीकत तिने वडिलांना सांगितलं. तेव्हा वडिलांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताची विधी सगळ्यांना समजावून सांगितला. कितीही दुष्ट प्राणी असला आणि आपण जर त्याची आराधना केली तर तो संतुष्ट होतो. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.